या ठिकाणी या सर्व समुदायाला संबोधित करावं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, महाविकास आघाडीचा.
बस बेटा. हाँ नहीं, मैं दस मिनट में बोलूँगा, मैं पाँच मिनट में पढ़ लूँ, सर आते के साथ बंद कर दूंगा. <coughs> बिलकुल बिलकुल, मी झाल्यावर तू बोलतो का पहिले बोलतो तू? ओके ओके, आले ते. या विधानसभेच्या विचारमंचावर विचाराची लढाई लढण्याकरता आम्ही सगळं एकत्र होऊन आज एवढा प्रचंड जनसमुदाय, दुपारी तीन वाजता मला आदेश झाला की तुम्हाला जाहीर सभेत बोलायचं आहे. इतक्या दिवस पारस भाऊ, आमचे अनिल भाऊ, डॉक्टर साहेब, वकील साहेब हे सगळे बोलत होते. मी त्यांचा सगळ्यात अगोदर आभार मानतो की त्यांनी मला आज बोलण्याची संधी दिली. मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. अनेक वर्षानंतर मला सुद्धा आज माईक मिळाला. मी तुम्हाला जनतेला आव्हान करतो आणि तुम्ही आलात, माझं भाषण ऐकतायत. समोरच्या माणसांना विनंती करेल, भाषा थोडी शांतता ठेव, माझा बी विचार ऐक, तू आणि मी एकाच गाडीतले एकाच गावडीतले आहे, आपण सगळ्यांनी शांततेने विचार ऐकावा. मी सगळ्या कार्यकर्त्यांना, टाळ्या वाजवणाऱ्यांना विनंती करेल, मी भाऊच्या विरोधात एक शब्दही बोलणार नाही. तुम्हाला मान्य आहे सगळ्यांना? बोलू का नको बोलू? बोल. भाऊ, भाऊ तुम्ही जे मोठे झालात त्या माझ्या मुलीच्या पावसाळ्यामुळे झाले. माझी साधना आली त्या दिवसापासून तुमच्या घराचा काय पालट झालाय तुम्हाला मान्य करावं लागेल. अगोदरचा इतिहास बघा, आपण काय होते, आज कुठे आहात. भाऊ अनेक विषय मांडण्यासारखे आहेत, विषय इतके आहेत, पण या पुढच्या लोकांनी माझ्याकरता अनिल असेल, डॉक्टर साहेब असतील, यांनी माझ्याकरता काही विषय ठेवले नाही, पण मी इकडून तिकडून जांभलून काय ना काही विषय आणतो. आपण ते शांततेने ऐका, कोणी टाळ्या वाजवू नका. मी सांगतो त्याचा गांभीर्याने विचार करा, नुसता विचार करू नका. तर आपल्याला वीस तारखेला ह्या सगळ्या कारणाचा, परिणामाचा, दुष्परिणामाचा विचार करून खोडपे सरांना मतदान करा, ही विनंती करण्याकरता मी तुमच्यासमोर उभा आहे. मार्केट तोडलीत, लोकांची घरं तोडलीत, तिथपर्यंत ठीक आहे, पण लोकांची मनंसुद्धा तुम्ही तोडलीत हो. भाऊ, तुम्हाला सगळ्या महाराष्ट्रभर ज्यांनी अपप्रचार केला, ज्यांनी शिड्या काढल्या, ज्यांनी पिढ्या काढल्या, सगळ्या भारतात तुमचं एकच नाव झालं की भाऊची शिडी प्रसिद्ध झाली, भाऊची शिडी प्रसिद्ध झाली. त्या माणसाला तुम्ही काढलं आणि गेल्या दोन तीन दिवसा अगोदर शरद पवार साहेबांच्या सभेत ते माझ्याकडे आलेत. ते आमच्या पक्षात प्रवेश करणार होते. आम्ही म्हटलं बुवा आमच्या पक्षात असे लोक काही चालत नाही, जो घरात बसतो तो त्या चांदीत खातो आणि त्या ताळीचा छेद पाडतो, अशा माणसाला आम्ही काही प्रवेश देत नाही. तुम्हाला सगळ्यांना आवडणार नाही किंवा असं पटणार पण नाही. तो इसम माझ्याकडे चार पाच तास बसलेला होता. तितक्या चार पाच तासात भाऊंचे निदान दहा फोन आले असतील की तू इधर आ, तू इधर आ, चॉकलेट फॅक्टरी में आ, आणि त्यांना परत पक्षात प्रवेश करून घेतला. काय गणित आहे भाऊंचं मलाही काही कळलं नाही. अनेक कामं झालीत, वॉटर सप्लाय झाली असेल, अगोदरच्या वक्त्यांनी सगळं सांगितलेलंच आहे. भ्रष्टाचाराचा महामेरू असेल, पाच हजार कोटी रुपये आणलेत म्हणतात, तुमचं खूप कौतुक केलं पाहिजे. पाच हजार कोटीमध्ये किती कमिशन मिळालं असेल? दहा टक्के, पाच टक्के, पंधरा टक्के, वीस टक्के काही ना काही तर मिळालं असेल ना. कुठे गेले ते पैसे? हा भाऊ आपला हाच का विकास हो. हे समोरचं गेट दिसतंय, या गेटला नाव होतं राजमल लखीचंद. ज्या दिवशी पहिली नगरपालिका आम्ही हरलो आणि ते जिंकले, त्यांनी बाबूजींना फोन करून सांगितलं की बाबूजी ही चौकट ही गेट आपल्याला नडते, दादासाहेबांचं नाव मी दुसरीकडे बसून देईन, आपण दुसरीकडे पुतळा करू. झाला का पुतळा? नाव बदलवला का? वसंतराव नाईक साहेबांचं चौकाला नाव देऊन टाकलं. तीस वर्षापासून त्या बंजारा समाजाचे मतं घेतात, त्यांना बंजारा का बंजारी हे कळलं नाही अजून. ते म्हणतात वंजारी वंजारी, हो वंजारी म्हणजे मालदाभाडी वगैरे ज्या भागात राहतात ते वंजारी आहे. खडकीला राहतात, लिह्याला राहतात, मालखेड्याला राहतात ते बंजारा आहे. तुम्ही वसंतराव नाईकाचा चौक दिला, त्या चौकाच्या ठिकाणी दुसरंच काहीतरी आणून ठेवून दिलं. पवित्र कार्य केलं तुम्ही, माझं त्याबद्दल म्हणणं नाही. हो, पण त्यांना तुम्ही सुधाकरराव नाईक असतील, वसंतराव नाईक असतील, ज्या माणसाने अकरा वर्षे या देशाची सेवा केली त्याचा पुतळा बसवतो म्हणून सांगितलं, कुठे गेला पुतळा? हो, अनेक वचनं देतात आपण आणि ते इलेक्शनच्या नंतर आपण सगळं विसरून जातो. मागच्या आठवड्यात त्यांना कोणीतरी विचारलं, भाऊ मारवाडी समाज काय करेल? अरे सालों को फोन करा कि रात में गांड में शेपू डाल के यहाँ भगते आएंगे. सच्ची बोला, अच्छे आदमी के पास बोला, मैं गलत बात नहीं करूंगा किसके साथ. प्रयोग करायचा, काही रिकामट भाऊच्या मनात तसं असेल किंवा नसेल ते बघा, ते म्हणायचं नाही. कोणीतरी दिली उभारी, कच्च्या कांद्याचे भाऊ सकाळी सकाळी व्यापाऱ्यांना फोन, हॅलो आना है, बैठना है, वो संभालना है, वो चूड़ा बांटना है.
व्यापारी आलेत, मनीषला सुद्धा फोन केला, व्यापारी नात्याने आलेत. दुसरं असं आहे की ते सुद्धा त्यांच्या पक्षात अजित पवाराचे कार्यकर्ते असल्यामुळे ते पण आलेत. सगळे लोक व्हिडिओ फिरवतात, अजित पवार आला, मनीष आला, अरे आला तो त्याच्या पक्षात आला, त्याचे विचार वेगळे. एकोणावीस तारखेला माझा वाढदिवस होता, त्या दिवशी मी डिक्लेअर केलं होतं की आम्ही सगळेचे सगळे शरदचंद्रजी पवार साहेबांबरोबर आहोत. मनीष आमच्या बरोबर नाही. काका पुतण्यांचा भांडण रोज चालू आहे. त्याच वेळेस शरद पवार साहेबांचा विषय झाला होता आणि आम्ही त्याच दिवशी केलं होतं की मनीष आमच्या बरोबर नाही. काय केलं मनीष दादांनी येऊन? <clears throat> गेल्या गेल्या बारा महिन्यात मनीष दादांजवळ किती कार्यकर्ते आहेत, कोण आहेत, त्याचा लेखाजोखा मला करायचा नाही. आमचं नातं जरूर असेल, बाबूजींचा पोरगा तो जरूर असेल. बाबूजींची तब्येत बरोबर नसल्यामुळे बाबूजी या राजकारणाच्या ह्याच्यातून खूप लांब चालले गेलेत. बाबूजींना तुम्ही मदत केलीत, आम्ही तुमचे आभार मानतो, केली. त्यांच्या कामाकरता मी सुद्धा पाच सात वेळा त्यांच्या घरी गेलो. आमचा श्रीराम महाजन म्हणतो काम होते तर घडीघडी चकरा मारायचे. अरे तुला आम्ही ना तीस वर्ष मतदान द्यायला लावलं ना, कोणाच्या भरोसा झाला? आम्ही आमच्या जातीचे लोक सोडले, पातीचे सोडले, पक्षाचे सोडले. चुपेस रे, हे पोऱ्या चुपेस. आम्ही सगळे मतदान करून तुम्हाला मोठं केलं. एका मताची किंमत काय तुला माहिती आहे? अजून अटल बिहारी सरकारचं राज्य पडून गेलं तर देश पडून गेला होता. आमचे तुम्ही पंधरा वर्ष मतं घेतली आणि तुम्ही काय दिलं म्हणजे बाबूजींना मदत केली केली आम्ही तुमचे आभारच मानतोय, पण नाही केलं ते तुम्हाला सांगतोय ना. तीस वर्षानंतर आम्ही तुम्हाला संधी दिली, आता सुद्धा भाऊ तुम्ही पडलेले आहात. कोणत्या दिवशी पडले भाऊ तुम्ही? ज्या दिवशी संजय गरुडला तुम्ही पक्षात प्रवेश केला त्याच क्षणाला तुम्ही पडलेले होते. आतापर्यंतच्या इतिहासात त्या माणसाने आतापर्यंतच्या इतिहासात त्या माणसाने एकही वेळेला विधानसभा, कोणती सभा, कोणतेही राजकारण जिंकलेलं नाही. तो माणूस ज्या घरात जातो तो पक्ष फेल झालेला असतो. तो माणूस तुम्हाला आम्हाला पाडायची गरज नाही भाऊ, त्या दिवशी पडलेले होते. आम्ही पण उठलो, मग म्हटलं हा गेला तिकडे, आपली लाटरी लागली. माणसं शोधण्याचा प्रचार केला. माणूस कोण शोधायचा? आमच्याकडे जे होते त्यांच्यापैकी आम्हाला गणित जमत नव्हतं. आम्ही म्हटलं की भाऊच्या घरातले जे मतं चोरू करून आणील, जो बंबार्डिंग करील त्याला आपण तिकीट द्यावं. शोध झाला, बोध झाला आणि खोडपे सरासारखा एक मास्तर प्राणी आमच्या समोर आला. अनेक प्रयत्न केले गेले, आम्ही त्यांना समजवलो, शिकवलं. साधारण शिक्षक, माझ्याकडे पैसे नाही आहे. आम्ही निर्णय घेतला की सर तुम्हाला उभं राहायचं, बाकीच्या गोष्टी जसं जसं जमतील तशा तशा पद्धतीने आपण करू. लोक असताना वर्गणी देत आहेत, पैसे देत आहेत.
सरांना जसं माहीत पडलं भाऊ दोन महिन्यात, आजपासून दोन महिन्यापूर्वी त्यांना कळलं की सर उभे राहत आहेत, तोपर्यंत माझे सगळं ब्लाइंडमध्ये काम चालू होतं. शरद पवार साहेबांच्या घरी चार मिटिंगा झाल्यात, आणलं तिकीट फायनल झालं आणि त्याच्यानंतर त्यांना कळलं की सर उभे राहत आहेत. सराची परवानगी सराला उभं राहू नये म्हणून अनेक युक्त्या क्लुप्त्या करण्यात आल्यात, अनेक प्रलोभनं देण्यात आली, अनेक जे जे दोन चार पाच पाच हजाराचे लोक नसतील त्यांना पाच पाच दोन दोन कोटी रुपये कबूल केलेत. त्या पक्षाला मदत मागा, त्या पक्षाचं तिकीट मागा. माझ्याकडे सुद्धा तीन लोक आलेत, आम्हाला तिकीट द्या. मी म्हटलं अरे बाबा तुझ्याकडे पैसे नाही काय नाही, किती लागतील? म्हटलं पाच कोटी रुपये. तो माणूस माझ्याकडे शंभर शंभर पाच पाचशे रुपयाकरता फिरत होता. तो माणूस म्हणे पाच कोटी आणून देतो, पंचवीस लाख रुपये माझ्याकडे पावणे पाच कोटी आहे. म्हणजे पंचवीस लाख कुठे गेले असतील, कमिशन फिमिशनमध्ये गेले असतील. तर पाच कोटी रुपये देऊन अशा लोकांना त्यांनी तयार केलं की तिकीट मागा. अनेक श्रेष्ठींनावरती मुंबईला सांगितलं, खोडपे सर काय आहे काय आहे त्याचा जो तो उभा राहणार नाही. नाही, अपने को पानी पिलाने का है, मैं पी के आया पानी, हमको पानी पिलाने का है भैया. अनेक प्रक्त्या युक्त्या क्लप्त्या केल्यात, मंत्र्यांना सांगण्यात आलं, पक्षाच्या श्रेष्ठींना सांगण्यात आलं, या खोडपे सर टिकणार नाही, हा पैसे घेऊन फुटून जाईल. मी तुम्हाला सांगतो, फॉर्म भरण्याच्या दोन दिवसा अगोदर सुद्धा खोडपे सरांना भाऊंनी जळगावच्या विमानतळावर बोलवलं. अगोदर फोन केला, भेटायला या, येतो भाऊ. मी मला विचारलं त्यांनी काय करू, म्हटलं भेटायला, तुमचे जुने संबंध मी काय बिघडू, तुम्हाला उभं राहायचंय ना, म्हणा उभं राहायचं. मग फत्तेपूरून फोन आला, म्हणे माळा पिपरीच्या विटाच्या थप्पीवर आहे. तिथे सर दोन तास बसले, लटकून ठेवलं भाऊंनी. अरे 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 मला काम निघालं, मी लोहाऱ्याला चालला गेलो. लोहाऱ्यावर निघाले, संध्याकाळी पाच वाजता फोन येतो, विमानतळावर या सर. विमानतळावर गेलेत, सरांनी स्पष्टपणाने सांगितलं की भाऊ मी भाजपचाच होतो आहे, राहील. मला मोठ्या मोठ्या लोकांनी बोलवलं आणि मुंबईला नेऊन शरद पवार साहेबांची मिटिंग झाली. अजून कोणत्या पक्षाला तिकीट सुटेल हे आपल्याला कोणाला माहीत नाही. जर मला तिकीट मिळालं तर मी उभा राहील. भाऊंना त्यांनी स्पष्टपणाने सांगितल्यानंतर भाऊंनी निर्णय घेतला की अरे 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 आपलं विमानाला चाल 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 पटत बसू, आणि तेवढं गोडं सोडून ते निघून गेलेत. त्या दिवसापासून आताच्या क्षणापर्यंत अनेक प्रयोग चालू आहेत. सर माघार घेऊन टाका, कशाला राहता, त्या मारवाड्याच्या नादी का लागता, हे असं करा ते तसं करा, असे अनेक प्रकार त्यांनी सांगत सांगत अनेक प्रलोभनं कालच्या संध्याकाळपर्यंत होत गेली. आता त्यांना एवढं कळलं पाहिजे की शेवटच्या टप्प्यात इलेक्शन आलं, उद्या मतदान होणार आहे आणि ते आज म्हणतात की माघार घे. अरे हा कोणता धंदा भाऊ तुमचा? भाऊ आपण अनेक वर्षापासून अनेक कामं केलीत, अनेक केलं, घरं बांधलीत, घरकुलं बांधलीत, लोक घाबरतात, आमचे लोक तुमच्या मिटिंगहून पळत आलेत, मनीष पळत आला, आम्ही पळत जातो. तुम्ही एक तुमचा गोड गैरसमज झालाय भाऊ.
भाऊ, तुमचा गोड गैरसमज झालाय. आम्ही तुमची आदरयुक्त भीती पाळतो. तुम्हाला असं वाटलं की हे आपल्याला घाबरतात. हो, घाबरण्याची ती वेळ गेली. प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे. प्र-, लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये माणूस तुमचा इत्मिनान करतो, तुमचा आदर करतो. याचा अर्थ तुम्ही असा लावून घेतला की सगळे आपल्याला घाबरतात. आता तेवीस तारखेला तुमची आमची धमकी आली की वीस तक तुम मस्ती कर लो, तेवीस को आपण देखेंगे. हो, या पारस सेटला दहा वर्षापासून सांगतो, त्या घरात घुसून मारीन. किती दार मारला हो पारसला? अरे लोकशाही आहे ना, ए बापरे, लोकशाही आहे. आपल्याला आपला विचार मंचावर विचार मांडण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, प्रत्येकाला लढण्याचा अधिकार आहे. आणि सगळेजण आपापल्या परीनं आपापल्या ताकदीने सगळे लढत असतात. अनेक वेळा मुस्लिम समाजाबद्दल बोलतात, हमको उसके मत होना नहीं, मत होना नहीं. रात्री दोन दोन अडीच वाजतेपर्यंत नदी किनाऱ्यावर जाऊन बसतात आणि त्या आधा बारा बारा मतावाल्यांना भेटतात. अरे हा कोणता धंदा आहे भाऊ? तुम्ही जर पत्रकात लिहिलं होतं दोन महिन्यापूर्वी, महिन्याभरापूर्वी वरच्या श्रेष्ठींना तुम्ही जाहीर केलं होतं, मी जामनेर तालुक्यात फक्त फॉर्म भरण्याकरता येईल, त्याच्यानंतर मतदानाच्याच दिवशी येईल. मला या तमाम जनतेला विचारायचं आहे की तुम्हाला जामनेर तालुक्यात, जामनेर शहरात भाऊ किती मिनिटं नाही दिसला? एक मिनिटं भाऊ सोडत नाही जामनेरला. चांगलं आहे, त्या निमित्तानं तरी कमीत कमी भाऊ जामनेरला राहत आहेत. जर तुमच्याकडे एवढी सगळी शक्ती आहे, युक्ती आहे, क्लुप्ती आहे, मग कशाला घाबरतात? कशाला दोन दोन तास चार चार तास घालवतात? कशाला पैसे वाटतात? तुमचे चमचे सांगत राहतात दिवसभर पाकिटं तयार झाले. कितीचे रे भाऊ? थांब रे, चार हजाराचं पाकिट, कोणी म्हणतो पाच हजाराचं पाकिट. ओ पाकिट म्हणजे काय? पाकिट म्हणे मारलं तुम्ही आणि आम्हाला पाकिट दाखवतायत. दिले असतील कार्यकर्त्यांकडे त्यांनी पाकिट. <coughs> नको बेटा, हे बेटा, हे भैया, थोडीशी फक्त दोन मिनिटं माझंही झालं होता. हा, पाच मिनिटात पाच पाच हजाराचे पाकिट वाटतो म्हणतो. सगळे कार्यकर्त्यांच्या विश्वासावर तुम्ही हे आतंक करू नका. तुमचे कार्यकर्ते तुम्हाला फसवतात आहेत. तुमच्या लक्षात काय येत नाही, तुमच्या लक्षात अजूनही काय येत नाही हे मला कळलं नाही. भाऊ, रेल्वेचा ट्रॅक आणला, रेल्वे आणली, रेल्वे करता प्रयत्न केले. आम्ही तुमचं खूप कौतुक करतो आणि खूप सन्मान पण करतो. भाऊ, तुमचा आम्ही खूप कौतुक करतो, अभिनंदन करतो. बसू बस, शंकर, शंकर बसू दे, जाऊ दे शंकर, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
हे बेटा दाणे तुम्हाला अनेक लोकांना वेगवेगळ्या भुलथापा दिल्यात. रेल्वेचा ट्रॅक इकडून जातोय, रेल्वेचा ट्रॅक तिकडून जातोय. अनेक लोकांनी मनाचे मांडे मांडून ठेवलेत. काही लोकांनी आंब्याचे झाडं लावून टाकलेत, कोणी पपईचे लावून टाकलेत. लक्षात आलं की हा आपल्या माणसाच्या शेतातून जात नाही, याचा मिळणारा सगळा पैसा दुसऱ्या समाजात जात आहे. हे बेटा बाजू भैया थोडं बाजू झालं, पाच सात मिनिटाचं राहिलं, सर आलं, मी पण थांबवणार माझं. अनेक लोकांनी बिचाऱ्यांनी लालसेच्या पोटी आंब्याचे झाडं लावले, कोणी नारळाचं लावले, कोणी भाऊच्या मागे फिरताय. त्या सगळ्या लोकांना आशेवर ठेवलं गेलं, सगळे झाले आणि शेवटी तो रेल्वेचा ट्रॅक त्यांच्या जवळच्या नातेवाईकाच्या शेतातून जाण्याचा प्रयत्न फायनल झालेला आहे. हे लोक काय दूध खोळे नाही भाऊ, सगळ्यांच्या लक्षात आलं की तुम्ही काय काय केलंय म्हणून. माळी समाजाचं म्हटलं, महात्मा फुलेंबद्दल बोललात की पुतळा उभारायचा आहे, बंजारी समाजाचा पुतळा उभारायचा आहे, ते आपण सगळ्यांना ऐकलं. घरकु घरकुलांचा असेल, बंजारा समाजाचा असेल, असे अनेक प्रश्नांचे उत्तरं हे न बोलताच लोकांच्या लक्षात आलेले आहेत. सर पुढे या, सर तुम आगे बढ़ो, एक खुर्ची पर तो भी कम से कम आगे बढ़ो.
खोडपे सर तुम आगे बढ़ो, खोडपे सर तुम आगे बढ़ो.
खोडपे सर आता खूप पुढे चालले गेले आहे बेटा, आता त्याला कोणी थांबवू शकत नाही. ही ही लढाई जी आहे ती विचाराची आहे. आम्ही जे सांगतोय, दोन महिन्यापासून आम्ही बरळतोय, जे मेहनत घेतोय, ते विचाराची लढाई लोकांना आवडलेली आहे. हा माणूस लोकांना आवडलेला आहे. हा शिक्षक पेशाचा माणूस, याला आम्ही निवडलं आणि सगळ्यांनी याला दाद दिली. आज त्या माणसाचं भविष्य तीस वर्ष झालेत. मी आमच्या गुजर समाजाच्या कार्यकर्त्यांना सुद्धा विनंती करेल, आम्ही अनेक वर्ष तुम्हाला मतदान केले, मराठा समाजाने तुम्हाला अनेक वर्ष मतदान केली. मी गुजर समाजाच्या मंडळींना विशेष विनंती करेल, आम्ही तुम्हाला आतापर्यंत मतदान केली, मारवाड्यांचे मतं काय घेतात, तुमचे मत आमच्या शरद पवारला सरांना द्या, पन्नास टक्के तरी द्या, काहीतरी द्या. तुमचं माझं नातं रक्ताचं नाही, पण तुमचं माझं नातं प्रेमाचं आहे. जितकं आमच्या समाजात आमचं नातं असेल तितकं तुमच्या समाजात सुद्धा आमचं नातं आहे. आम्हाला सुद्धा मतं मागण्याचे अधिकार आहे. मी तुम्हाला विशेष विनंती करेल, हा एक नवीन वरून एक नवीन पर्व काढून दाखवा की आम्ही कोणत्याही जातीपातीचे लोक नाही, आम्ही भाऊंना तीस वर्ष मतं दिलीत, या एक वेळेस जर यांना मतदान केलं तर काही फार मोठं नुकसान होईल, बडा नुकसान हो जाएगा क्या. तर त्या दृष्टीने तुम्हाला सुद्धा आम्ही विनंती करतो, समाजाचे बांधव आहेत, बहुजन समाज आहे, मोठा समाज आहे. तुम्हाला सुद्धा विनंती करतो, तुमच्या समाजाचं एकही मत इकडे तिकडे जाता कामा नये. काही आपले कलाकार फिरतात आज त्यांच्याकडे, त्यांना लाभ मिळाला. अरे लाभ मिळाला तर तुम्ही तीस वर्ष मतदान केलं तिकडे, आणि हा तुझ्या बाप इकडे निवडून आलाय ना, त्याला अन्न तू काय बडव्या तिकडे जाऊन आला तो, या तुझ्या बापाला मतदान कर, सोड त्या भानगडी, एकदा अर्थ बदल कर. तू त्या सत्तेवर होता, ते सत्तेवर होते म्हणून तुला पद मिळालं, आता ते गेलं ना. मी तुम्हाला सांगतोय की तेवीस तारखेला गुलाल तुमच्या आमच्या सगळ्यांच्या अंगावर पडणार आहे. मी तुम्हाला सांगतो, जळगाव जिल्ह्यात जी सीट निवडून येईल त्याच्यात सगळ्यात हायेस्ट मतांनी सर निवडून येणार आहे. आपण सगळ्यांना एक काम सांगतो, तुमच्या घरातलं प्रत्येकाचं मतदान झालंच पाहिजे. ह्या पाकिटाची वाट पाहायला नकोच पाहिजे. सरांकडे शंभर असतील, दोनशे असतील, नसतील, पैशाची वाट पाहत बसू नको. आपल्या घरातले सगळेचे सगळे मतं काढा आणि सरांच्या खिशात टाका, सर शंभर टक्के निवडून येत आहेत. विकासाची नांदी आहे, विकास हा घडणारच आहे, याला आता कोणी थांबवू शकणार नाही आहे. शेतीमालाच्या भावाबद्दल असतील, शेतीमालाचे भाव असतील, काय कपाशी साडेसहा हजार रुपये, त्याला निवड वेचायला बारा रुपये किलोची मजुरी आहे. एक रुपया किलो त्या बाईला ज्या दहा बाया आणतात तिचे एक बाई त्याला फुकट मजुरी द्यावी लागते. शेतातून गठोडे घरी आणावं लागतात, रिक्षाने त्या बायांना ने आण करावं लागते. पंधरा रुपये किलोचा खर्च शेतकऱ्याला लागतोय. भाऊ, तुम्हाला असं वाटतं का शेतकरी तुम्हाला मतदान करणार आहे? शेतकरी मरतोय, पडतोय, काय ते पंधराशे पंधराशे रुपयाचे लालच देतात भाऊ. हो, तेलाचे भाव शंभरहून दीडशे करून टाकले आपण. फक्त लाडली बहीण महाराष्ट्रात आली आणि सगळ्या देशातल्या शेतकऱ्यांना लंब घालून टाकले, व्यापाऱ्यांना, खाद्य खाणाऱ्यांना बंद करून टाकलं. सगळ्या देशात भाव वाढले ना, लाडली बहीण तर फक्त महाराष्ट्रात आली. मग अशा या परिस्थितीत तुम्ही आमच्या खिशातून पैसे काढायचे नावाला टाकायचे, ही पद्धत तुमच्या सरकारला मानणारी नाही. येणाऱ्या दिवसात एक झालं, एकच मिनिट, येणाऱ्या दिवसात एक घातक आहेत. मी तुम्हाला सगळ्यांना खूप पुन्हा विनंती करतो, बोलायसारखे खूप विषय आहेत. मला घरी खूप बंधन आहे की जास्त बोलू नको, कमी बोलजो, भाऊच्या विरोधात बोलजो नको. भाऊच्या विरोधात चुकीनं बोललं गेलं असेल तर तुमची सगळ्याची माफी मागतो. तुम्हाला प्रत्येकाला सांगतो, कारण भाऊ माझे जावई आहेत, साधना माझी पोरगी आहे, माझ्या पोरीच्या पक्षेड्यामुळे त्यांचं घर मोठं झालेलं आहे. अनेक कारणं आहेत, नगरपालिकेचे अनेक विषय आहेत. इथे नगरपालिकेचे जे माजी नगरसेवक चोवीस झाले असतील त्यांना विनंती करेल, त्यांनी आहे त्या जागेवर थांबून घ्यावं. केसेस होणार नाही, त्याचं कारण असं की साधना माझी मुलगी आहे, पण तुम्हाला मी सोडणार नाही. तुम्ही सगळेजण आजही ऐकून घ्या. जे ठेकेदार असतील त्यांना विनंती करतो, चांगलं काम झालं असेल तर करा, तुमचे पैसे निघाले असेल तर काढून घ्या, नसतील निघाले आणि चांगलं काम झाले असेल तर मी सरांना सांगेल, सर यांचं चांगलं काम आहे, पैसे काढून द्या. पण बोगस काम असेल, तुम्ही कमिशन दिलेलं असेल, मी सरांना सांगेल सर प्लीज यांचं एकाचंही पेमेंट काढू नका. आपल्या सगळ्यांचा पुन्हा मी वेळ घेतो, खूप धन्यवाद देतो. कमी शॉर्ट नोटीसमध्ये तुम्ही आलात. उद्या संध्याकाळी पाच वाजता आपलं सगळं कार्यक्रम बंद होणार आहे.
प्रत्येकाला विनंती करेल, आपल्या गावात कुठेही बोर्ड असेल, बॅनर असेल, झेंडा असेल, गाडीला झेंडा असेल, तो सगळा काढून घ्यावा. नाही काढल्यास उद्या संध्याकाळी पाचच्या नंतर पक्षावर केसेस होतील. पैसे सुद्धा कोणी वापरू नका, असतील पैसे तुमच्याकडे जास्त या पाकिट.